का?
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे बोंडीवली इथे.
मगाशी अरे मी मेसेज बघितला, उद्या टाकते, आज जमणार नाही.
तर इथे बघू शकता तुम्ही की नदी आहे इथे.
नेट हो हो, कारण आज नेट नाही इथे मला, मी इकडे आहे बाहेर. ओके ओके, ते ह्याच्यावर ना ऑफिसवरूनच ना?
बोंडिवलीतली मोठी नदी थोडक्यात म्हणता येईल आपल्याला.
हे तुम्ही बघू शकता की अजूनपर्यंत इथे नदीला पाणी आहे.
फोटो काढलास काय?
हे इकडे खूप मोठं जंगल आहे.
ती तिकडं खरायत होते.
आपण इथे बघ- बघू शकता की काजूच्या बिया आता तयार झालेल्या आहेत. या काजूच्या बिया आहेत. हळूहळू काजू पण येतीलच. आपण निघालो आहोत आता घरी.